T20 World Cup 2026 कुठे पाहायचा? TV, mobile फ्रीमध्ये आहे की सबस्क्रिप्शन घ्यावे लागणार? तर T20 World Cup फ्रीमध्ये कोणत्या चॅनलवरती पाहायचा? टीव्हीवरती कोणत्या चॅनलवरती आणि मोबाईलवरती कोणत्या चॅनलवरती आपणास याचे थेट प्रक्षेपण पाहायला मिळणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर T20 World Cup 2026 ही जगातील सगळ्यात मोठी T20 स्पर्धा आहे. ही स्पर्धा 7 फेब्रुवारी ते 8 मार्च 2026 दरम्यान खेळवली जाणार आहे. जगभरातील टॉप 20 संघ या वर्ल्ड कपमध्ये सहभागी झाले आहेत आणि भारताचा प्रत्येक सामना म्हणजे थरार असणार आहे. तर तुम्ही घरात टीव्हीवर सामना पाहत असाल तर स्पोर्ट्स नेटवर्कवर T20 World Cup 2026चे सर्व सामने लाईव्ह पाहता येणार आहेत. स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवर हिंदी कॉमेंट्री, इंग्रजी कॉमेंट्री, काही सामन्याला प्रादेशिक भाषा म्हणजे मराठीमध्येही T20 World Cup पाहता येणार आहे. मोठ्या स्क्रीनवर HD क्वालिटीमध्ये सामना पाहायचा असेल तर स्टार स्पोर्ट्स नेटवर्क हा बेस्ट पर्याय आहे. तर मोबाईलवर हा सामना कुठे पाहायचा? मित्रांनो, भारतात T20 World Cup 2026चे live streaming Jio Hotstar ॲपवर उपलब्ध असणार आहे. Android mobile, iPhone, smart TV, laptop, computer या सर्वमध्ये जिओ हॉटस्टारवर आपणास हा सामना पाहता येणार आहे. मित्रांनो, या सामन्यासाठी सबस्क्रिप्शन लागू शकतं, पण क्वालिटी आणि एक्सपिरियन्स मस्त असतो. तर हा T20 World Cup मोफत पाहता येतील का? मित्रांनो, संपूर्ण T20 World Cup मोफत पाहता येणार नाही, परंतु काही तुम्हाला भारताचे सामने हे टीव्हीवरती मोफत पाहता येतील, कारण DD sports या चॅनलवरती फक्त भारताचे सामने हे आपणास मोफत पाहता येतील. जर आपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या चॅनलचे सबस्क्रिप्शन घेतले नसेल तरीही आपणास DD स्पोर्ट्सवरती भारताचे सामने हे लाईव्ह पाहता येतील, फ्रीमध्ये पाहता येतील. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, भारत यावेळी वर्ल्ड कप जिंकेल का?